आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी हे जे आंदोलन आहे किंवा ही जी निषेध सभा आहे याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे जे केंद्र सरकार आहे या केंद्र सरकारच्या मतांवर चालणारं जे सुप्रीम कोर्ट आहे या सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे हा पूर्णपणे पूर्वग्रह दूषित निर्णय आहे. या ठिकाणी आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळी घटना तयार केली या घटनेमध्ये कुठेही वर्गीकरणाचा उल्लेख नाहीये, परंतु या जे जातीवादी सरकार आहे यांनी आता जाणीवपूर्वक म्हणजे एस सी आणि एस टी कॅटेगरीमध्ये वर्गीकरण करण्याचा घाट घातलेला आहे. परंतु वंचित बहुजन आघाडी तसेच तत्सम जे पक्ष आहेत किंवा संघटना आहेत हे सर्वजण अशा या काळ्या निर्णयाचा जाहीर निषेध करत आहेत. आणि इथून पुढे जर केंद्र सरकार अशा प्रकारचा निर्णय घेणार असतील तर हे सरकार कशा प्रकारे उलथून पाडायचं या संदर्भात देखील वंचित बहुजन आघाडी ताकदीने या गोष्टीचा निषेध करेल आणि सत्तेमध्ये यांना पावसा पाडल्याशिवाय राहणार नाहीयेत, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
जातीचं अबकड वर्गीकरण म्हणजे नेमकं काय? अबकड वर्गीकरण जे आहे ते नेमकं काय म्हणतात?
यामध्ये एस सी कॅटेगरीमध्ये साधारणतः एकोणसाठ जाती आहेत आणि या प्रत्येकाच्या जातीच्या म्हणजे त्यांच्या आकडेवारीनुसार जनसंख्येनुसार त्यांच्या जे आरक्षण दिलेलं आहे, जे तेरा टक्के आरक्षण आहे, या आरक्षणामध्ये विभागणी करून ते प्रत्येक जातीने आहे ते आरक्षण दिलं जाणार आहे. परंतु याच्यामध्ये जर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जी त्रुटी आहे ही समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. समजा एखाद्या मातंग समाजाचे आमचे बांधव आहेत, याच्यामध्ये समजा त्यांना पाच टक्के, एका उदाहरण म्हणून पाहिलं आपण पाच टक्के आरक्षण त्यांना दिलं गेलं, परंतु जर समजा त्यातील चार टक्केच मुलांचा मुलांनी त्याचा उपयोग घेतला तर एक टक्का जो आहे हा टक्का डायरेक्टली ओपन मध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे हे एस सी समाजाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आजची परिस्थिती अशी आहे की सर्व मिळून सर्व समावेशक असल्यामुळे ते फक्त एस सी समाजामध्येच डिवाइड होतं, परंतु तसं न होता ते ओपन मध्ये जास्तीत जास्त कशा प्रकारे जाईल हीच जी राजकीय खेळी जी आहे या भाजप सरकारची ती त्यांना यशस्वी करण्यासाठी त्यांनी जर खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी आमचे मातंग समाजाचे एक बांधव जे आहेत त्यांना डायरेक्टली विधान परिषदेवर या ठिकाणी त्यांना घेतलेलं आहे. याचाच अर्थ यांना जाणीव बुजून या ठिकाणी एस सी जो समाज आहे या समाजामध्ये फाटाफूट पाडायची आहे आणि यांचं जे काळं कारस्थान आहे यांना उघडं करायचं आहे, म्हणून अशा प्रकारची खेळी ते खेळत आहेत.
अबकड आरक्षण होण्यासाठी अनेक वर्षापासून अनेक संघटनांची मागणी होती.
या ठिकाणी जास्त करून मातंग समाज जो आहे, जो आपला बांधव आहे, याचीच ही मागणी आहे. परंतु आज जर पाहिलं गेलं तर मातंग समाज जो आहे तो कोणासोबत जास्तीत जास्त आहे? तुम्ही जर पाहिलं गेलं, जसं अं, देवेंद्र फडणवीस यांनी मागे जाहीर केलं होतं की ओबीसी समाज हा जो आहे तो अं, भाजपाचा म्हणजे काय म्हणतो कायमस्वरूपी अं, मतदार आहे. तसंच आज आमच्या मातंग बांधवांची दिशाभूल करून त्या मातंग समाजाचं सगळं जे मतदान आहे ते त्यांच्या बाजूने कशा प्रकारे फिरलं जाईल यासाठीच या भाजप सरकारची ही खेळी आहे. आणि त्यामुळं मातंग समाजाचे आमचे जे बांधव आहेत, ज्यांना याबद्दल काही कल्पना नाही किंवा समजत नाही, अशा लोकांना पुढं करून त्यांच्या पाठीमागे त्यांना भडकवण्याचं काम हे जे भाजप सरकार करत आहे आणि त्याच्यामुळंच हे आमचे बाकीचे बांधव आहेत हे यामध्ये आरक्षणामध्ये हिस्सेदारी मागत आहेत.
आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असा निर्णय घेतला आपल्याला असं वाटतंय का?
परंतु हा?
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असा निर्णय झाला असं वाटतंय?
शंभर टक्के हे सगळं जे चाललेलं आहे सगळं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चाललेलं आहे. कारण मागच्या काळामध्ये भाजप लोकसभेमध्ये भाजपाला मोठ्या प्रकारे दणका भेटली या महाराष्ट्रामध्ये भेटलेला आहे आणि त्यासाठी मतांची जुळवाजुळव करण्याकरिता भाजप अशा प्रकारच्या खेळी या ठिकाणी करत सातत्याने करत आहेत.
आता सामाजिक एकता एकता राहणं गरजेचं आहे.
या ठिकाणी सामाजिक एकता एकता केव्हा टिकू शकतं? ज्यावेळी सर्व समाज बांधव म्हणजे जे एस सी मध्ये असतील, ओबीसी मध्ये असतील किंवा ओपन मध्ये असतील, त्यांनी आपापले जे दिलेलं आहे हे स- स्वतःच्या बळावर कसं टिकवता येईल यासाठी जर प्रत्येकाने प्रयत्न केले तर शंभर टक्के अशा प्रकारचा निर्णय आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो.